मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्यात वाढीव पगार. जाणून घ्या शिक्षण मंत्र्याचे निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, यंदा राज्यातील शिक्षकांनी आझाद मैदान येथे अनुदान टप्पा वाढीसाठी आंदोलन सुरू केले होते. सदर आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारकडून माहे ऑगस्ट महिन्याच्या पगारात वीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या राज्यात एकूण पन्नास हजार पाचशे बेचाळीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानावर कार्यरत आहे. सदर कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट महिन्यापासून वीस टक्के टप्पा वाढ करण्याची ग्वाही शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. याकरता शिक्षण विभागाने वित्त विभागाकडून चौदाशे कोटी रुपये इतका रकमेची मागणी करण्यात आलेली आहे. सदर निधी प्राप्तीनंतर राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पावाढीचा लाभ दिला जाणार आहे. ज्या शाळा एकोणीसशे नव्याण्णव सालापासून साठ ते ऐंशी टक्के अनुदानावर कार्यरत आहे अशा शाळांना आता पूर्ण अनुदानावर करण्यात येणार आहे. सदर अनुदान वाढ ही माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन देयकासोबत मिळणार आहे. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनासोबत वीस टक्के वाढ. मित्रांनो, माहे ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत टप्पा अनुदानावरील शाळांना वीस टक्के वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. शासन निर्णयानंतर पुढील कार्यवाही केली जाणार असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. तर पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.